आताची सर्वात मोठी बातमी, मुलींसाठी सर्व शिक्षण झाले आता मोफत. नमस्कार मित्रांनो, नवीन शैक्षणिक धोरणानुसार एन ई पी व्यावसायिक शिक्षणात मुलींचे प्रमाण वाढविणे आणि मुलींना प्रशिक्षण समान संधी उपलब्ध करून देणे, तसेच राज्यातील मुली संसाधने कमतरतेमुळे उच्च शिक्षणापासून वंचित राहू नये याची काळजी घेणे. महिला सक्षमीकरणांतर्गत मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याचा निर्णय उच्च व तंत्रशिक्षण मंत्र्यांनी घेतला आहे. या निर्णयाला मंत्रिमंडळाने मान्यता दिली असून सोमवारी संदर्भात शासन आदेश जारी करण्यात आला आहे. सरकारी महाविद्यालये, सरकारी अनुदानित सार्वजनिक विद्यापीठे, सरकारी मान्यताप्राप्त विद्यापीठांमधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रम, खाजगी मान्यताप्राप्त विद्यापीठे, स्वयंअर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून आणि सार्वजनिक. शंभर टक्के सवलत ही कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी नवीन प्रवेश तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या मुलींना मिळणार आहे. तसेच महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय.